नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज आपण जाणून घेणार आहोत कासवाची अंगठी का घालावी आणि ती कोणी घालावी आणि ती घालायचे नियम ते घालायचे नियम काय आहेत. कासवाची अंगठी घातल्याने सुख आणि समृद्धी येते. वृषभ, कर्क, कन्या, वृश्चिक, मकर आणि मीन राशीच्या लोकांसाठी ती विशेषतः फायदेशीर आहे. ते उजव्या हाताच्या मधल्या बोटावर घालावी आणि शुक्रवारी त्यासाठी शुभ दिवस मानला जातो. कासवाला केवळ हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रातच नाही तर फेंगशुईमध्येही विशेष स्थान आहे. या प्राण्याला खूप शुभ मानले जाते. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूच्या अवतारापैकी एक कूर्म अवतार होता. म्हणूनच कासवाचा संबंध विश्वाचे रक्षक भगवान विष्णूशी आहे. असे म्हटले जाते की जिथे कासव असतो तिथे धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मी आपोआप आकर्षित होते. या कारणास्तव वास्तुशास्त्रानुसार घरात कासवाची मूर्ती किंवा चित्र ठेवण्याचा सल्ला देखील दिला जातो. त्यासाठी अंगठी घातल्यानेही समृद्धी येते. जर तुम्ही योग्य धातूपासून बनवलेली कासवाची अंगठी योग्य पद्धतीने घातली तर अनेक फायदे देऊ शकते. तर तुम्ही चला आपण जाणून घेऊया कोणत्या राशीच्या लोकांनी ती कधी आणि कशी घालावी. कासवाची अंगठी प्रत्येक राशीच्या लोकांना घालता येते, परंतु विशेषतः वृषभ, कर्क, कन्या, वृश्चिक, मकर आणि मीन राशीच्या लोकांना फायदेशीर ठरते. चांदीपासून बनवलेल्या कासवाच्या अंगठीचा पूर्ण फायदा होतो. इतर धातूंपासून बनवलेल्या अंगठीचा प्रभाव कमी असू शकतो. ती नकारात्मकता ऊर्जा काढून टाकते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते, ज्यामुळे व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, अंगठी घालण्यापूर्वी गंगाजल आणि दुधात बुडवून ती शुद्ध करावी. यानंतर ही अंगठी देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी आणि देवी लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. या दरम्यान श्री सुक्ताचे पठण करावे. यानंतर उजव्या हाताच्या मधल्या बोटात किंवा तर्जनीमध्ये अंगठी घालावी. या दरम्यान लक्षात ठेवा की कासवाचा चेहरा तुमच्याकडे असावा. कासवाची अंगठी घालणाऱ्या व्यक्तीचा राग शांत होतो. तसेच ती घालणाऱ्या व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. अशा आर्थिकदृष्ट्या संपन्न लोकांना शुभेच्छा आणि यश दोन्ही मिळू लागतात. तुम्ही नियमानुसार कासवाची अंगठी घातली तर तुम्हाला जीवनात अनेक फायदे दिसतात. यामुळे व्यक्तीचे मन शांत राहते. तसेच ही अंगठी धारण केल्याने जीवनात येणारे अडथळे देखील हळूहळू दूर होऊ लागतात आणि व्यक्तीच्या प्रगतीची शक्यता निर्माण होऊ लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.